तर बघू शकता किती छान अशा कुरकुरीत चकल्या झालेल्या आहे, ते पण एकाच वाटीमध्ये किती साऱ्या चकल्या झालेल्या आहेत. तर तुम्ही पण बनवा, एकदम इझी रेसिपी आहे. तर चला तर मग स्टार्ट करूया. बघा एक हातात तोडून पण दाखवते, लगेच अशी तुटणारी, तोंडात जास्त अशी चावायला न लागणारी आणि खूप छान अशी कुरकुरीत बनणारी चकली.
तर मी एक ज्या वाटीने रवा मोजून घेतला ना त्याच वाटीने पाणी मोजून घेणार आहे.
चला मग रेसिपीला स्टार्ट करूया.
तर साहित्य मी पुढे सांगतेच तुम्हाला करता करता काय काय घेणार आहे. तर ही एक वाटी रवा घेतलेला आहे आणि ते सेम वाटी आहे त्यांनी पाणी मोजून घेत आहे. ते इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे, तुम्ही थंड घेतलं तरी चालेल आणि गरम करून घ्यायचं गॅसवर. तर बघू शकता आधी काय करायचं, 2 वाट्या, एक वाटी रव्यासाठी 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 2 वाट्या रवा घेतलेला आहे, सॉरी पाणी घेतलेलं आहे आणि त्याला आहे ना थोडंसं उकळू द्यायचं आपल्याला नॉर्मल, कारण गरमच आहे. थोडंसं नॉर्मल उकळी आली ना की आपण बघा साईडनं उकळी येत आहेत त्याला बारीक बारीक. तर सर्वात आधी ओवा टाकत आहे मी, अजवाईन म्हणतो ना आपण तेवाला. तर एक मोठा चम्मच ओवा घेतलेला आहे, कारण चकलीत तीळ ओवा टाकल्यानंच खूप छान बनतात. आणि तीळ टाकलेले 2 मोठे चम्मच, तर एक मोठा चम्मच ओवा आणि 2 चम्मच तीळ. लाल मिर्च पावडर घेत आहे आणि अर्धा चम्मचच घेते, जास्त नाही टाकत कारण मुलांना खायचं असते ना, मुलं तिखट खात नाहीत. आणि थोडीशी हळद, गरम मसाला, मी इथं कुठलाच चकली मसाला वापरला नाही आहे. धने पावडर, जिरे पावडर वापरणार आहे, अर्धा पाऊण चम्मच जिरे पावडर. आपले नॉर्मलच बेसिक मसाले टाकायचे जेणेकरून खूप छान टेस्ट येते. जिरे पावडर, सोप पावडर आहे, सोप पावडर टाकणार आहे, तुम्ही पण नक्की टाका, खूप छान टेस्ट येते. तर अशा बरण्यामध्ये बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे वेळेवर बनवायची गरज पडत नाही. सोप पावडर टाकलेली अर्धा चम्मच आणि मिरे पावडर, ब्लॅक पेपर म्हणतो ना आपण तेवाले, तर हे पण मी थोडीशी टाकली, एकदम अर्धा चम्मच पण कमी. तर एवढे पावडर टाकलेले आहे आणि हिंग टाकायचं आहे. तर माझ्या हिंगला आहे ना थोडं हवा लागल्यामुळे आहे ना हे झालं आहे, काय झालं आहे, कडक झाला आहे तो. तर त्याला आहे ना मी चोडून टाकत आहे थोडंसं थोडंसं एक हिंग टाकायचं आपल्याला चुटकीभर पाण्यामध्ये आणि छान पाण्याला आहे ना उकळी येऊ द्यायची आहे. सगळे मसाले टाकून झालेले आणि याच्यात आहे ना आपण तेल न वापरता तूप वापरणार आहोत. 1 चम्मच तूप वापरायचं आणि बघा किती छान चकल्या होतात. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा, खूप छान कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या तयार होतात. नाहीतर काही काही चकल्या आहे ना खूप कडक होतात. तर मी हे म्हणजे कधी कधी बनवते मुलांना मधात पण, असं काही नाही दिवाळीलाच बनवते, पण मुलांना जेव्हा पण खायचं असलं तर मी बनवते. बाहेरच्या आणल्यापेक्षा घरी बनवून हे कधी पण हेल्दी असतात, चांगले असते. तर पाणी छान उकळी आलेलं आहे. आता याच्यात एक वाटी रवा घेतलेला आहे. तर मी जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक घेतला तरी चालेल. तर जाड रवा घेतलेला आहे. जाड रव्याने ना छान अशी चकलीला कळ्या उमटतात म्हणून. तर बघा छान मिक्स करून घ्यायचं रव्याला पाण्यामध्ये. आणि बघा किती परफेक्ट म्हणजे मेजरमेंट होते हे. एका वाटीसाठी 2 वाटी पाणी बरोबर परफेक्ट मेजरमेंट, थोडं पण शिल्लक राहत नाही, पातळ होत नाही, काहीच नाही. तर परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि बघा तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघा बंद केलं आहे मी गॅस. आता 5 मिनटं काय करणार आपण झाकून ठेवणार आहे, म्हणजे कवर करून ठेवणार, जेणेकरून रवा आपला छान असा शिजून जाणार म्हणजे वाफेवर. तर 5 मिनटं हे करून घ्यायचं आपल्याला बंद. तर आता 5 मिनटं झालेले आणि बघा किती छान असं झालेलं पीठ दुरूनच खूप छान दिसत आहे. आणि त्याला काय करायचं आपल्याला, हे करायचं एका मोठ्या ताटात काढून घ्यायचं आहे. बघा मोठ्या ताटात काढून घेत आहे मी. आणि थंड होऊ द्यायचं, गरम गरम कधी हे करायचं नाही, जेणेकरून चट भाजणार नाही हाताला. तर मोठ्या ताटात काढून घेतलेलं मी. आणि त्याच्यात आहे ना छान असं पूर्ण काढून घ्यायचं ताटात. तर या मेजरमेंटनं केलं ना तर खूप छान चकल्या होतात. जास्त मसाले वगैरे कुठलाच मी वापरलेला नाही, चकली मसाला म्हणा किंवा कुठला पण मसाला म्हणा तो वापरलेला नाही. साधेच आपले बेसिक मसाले असतात, तिखट मीठ हे तेच वापरलेलं आहे. तर आता छान याला आहे ना मॅश करून घ्यायचं, जेणेकरून पटकन थंड होईल. तर त्याला मॅश करून घेते आहे मी आणि मॅश करत राहायचं असं, जे म्हणजे पटकन थंड होते आणि रवा आहे ना जास्त थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर आता काय करायचं आपल्याला याच्यात आहे ना बघा एकदम छोटी वाटी आहे ही, तर एवढं मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर छान असं एक वाटी छोटी बरं का, एक छोटी वाटी एकदम छोटी वाटी आहे, तर तेवढं एक वाटी बस होते, बरोबर होते एका वाटी रव्याला. तर मोजून नाही, सेम नाही आहे वाटी, ती जी मोठी वाटी होती ना रव्याची त्याच्या अर्धी वाटी असेल ही आपलं तांदळाचं पीठ. तर दोन्ही मिक्स करून घ्यायचं छान आणि हे करायचं, याला आहे ना गार होईपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं. ते एकदम छोटी वाटी होती, तर छोटी वाटीला लागले असेल अर्धिक लागले असेल, जास्त असं मोजून मापून नसते हे, जेवढं रव्याला लागेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे. जास्त आपल्याला घट्ट पण पीठ करायचं नाही आणि जास्त आपल्याला पातळ पण करायचं नाही, जेणेकरून आपल्या चकलीला चांगला शेप येईल. तर छान असं मिक्स करून घेणार आहे, कारण खूप गरम असल्यामुळे ना हात भाजत होता. आता याच्यात काय करणार आहे आपण, पिठाच्या अंदाजाने मीठ टाकून घेणार आहोत चोळायच्या आधी. तर बघा मीठ टाकून घेतलं आहे मी आणि आता आपण छान असं हळूहळू करून चोळून घेऊया, कारण काय गरम आहे ना त्याच्यामुळे. तर बघा किती छान असं मिक्स होत आहे. आणि बेसन आपल्याला सॉरी तांदळाचं पीठ आहे ना थोडंच टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या रव्यात छान असं मिक्स होईल आणि तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा येईल म्हणून, दुसरं काही नाही. नाही तर रवा पण वापरला तरी चालेल तुम्ही इथं. बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. असं चोडून चोडून घ्यायचं आहे याला, म्हणजे छान चकल्यांना शेप येते. तर असं चोडून चोडून घेतल्यानं
की चकल्या पण छान पडतात. आणि बघा किती छान असा गोळा तयार झालेला आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर याला आहे ना मी तेल लावणार आहे, म्हणजे काय तो छान असा कडक नाही होणार, चोपडा राहणार, नरम राहणार, नाहीतर काय होणार कडक होणार, रवा लगेच कडक होते ना त्याच्यामुळे. आणि छान तेल लावून पण 1-2 मिनटं असं चुरत आहे, जेणेकरून एकसारखं छान असं चुरल्या जाईल आणि तेलानं लगेच चुरल्या जाते रवा असल्यामुळे. आणि बघा किती छान झालेलं. आणि व्हॉइसवर करण्याचं कारण असं की मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं लय धमाकूळ घालत आहेत, त्याच्यामुळे मग आवाज काही येणार नाही, म्हणून मग व्हॉइसवर करणार आहे. तर बघा किती छान असं चोळून घेतलेलं आहे 1 मिनटं. आणि बघा बस असंच 1-2 मिनटं चोळायचं, म्हणजे जेणेकरून आपला जो गोळा आहे ना सॉफ्ट होईल. तर सॉफ्ट झालेला आहे. तर आता याला 2 मिनटं असं मी ठेवून देणार आहे झाकून. तर बघा लगेच चकल्या करायच्या नाहीत, 1-2 मिनटं ठेवून द्यायचं, जेणेकरून छान असं मिक्स होणार, नरम होणार. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याला मी ताटात काढत आहे, कारण मला अजून पण काही काही गोष्टी करायच्या आहेत, दुसरं पण भिजवायचं होतं त्याच्यामुळे. तर बघा चकल्या छान रेडी झालेले आहे.